Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. लेटेस्ट अपडेट व सरकारी योजनांची माहिती मिळविण्यासाठी आमच्या या Mahayojana Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी बीड जिल्ह्यातून आहे. बीड जिल्ह्यातील रहिवासी व kho kho विश्वचषक 2025 या स्पर्धेतील भारतीय महिला संघाची कर्णधार Priyanka ingale हिचा सत्कार बीड जिल्ह्याचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉ.अशोक थोरात यांनी केला आहे. Priyanka ingale ही भारतीय kho kho विश्वचषक संघातील महिला संघाची कर्णधार होती. ती बीड जिल्ह्यातील रहिवासी असून तिचा सत्कार डॉ.अशोक थोरात यांनी केला आहे. kho kho विश्वचषक 2025 ही स्पर्धा नवी दिल्लीच्या इंदिरा गांधी मैदानावर 13 ते 19 जानेवारी 2025 या कालावधीत पार पडली. या स्पर्धेत भारताच्या पुरुष आणि महिला दोन्ही संघांनी विजय मिळवला आहे. या स्पर्धेत भारतीय महिला संघ विश्वविजेता ठरला आहे. या संघाची कर्णधार होती Priyanka ingale. ही बीड जिल्ह्यातील रहिवासी आहे. तिचा सत्कार बीड जिल्ह्याचे CS यांनी केला आहे.